स्नेहल छोटी लेक आहे, तिच्या वक्तव्यावर आमचे कार्यकर्ते उत्तर देतील: खासदार सुनील तटकरे. खासदार सुनील तटकरे यांनी स्नेहल जगताप कामत यांनी केलेल्या वक्तव्यावर दिली प्रतिक्रिया. ती छोटी लेक आहे, तिच्यावर महाड पोलादपूरमधील आमचे कार्यकर्ते प्रतिक्रिया देतील. तर येणाऱ्या सर्व निवडणुकीत आम्ही महायुती म्हणून सामोरे जाणार असून पूर्ण ताकदीने लढणार: खासदार सुनील तटकरे.
दोन दिवसांपूर्वी महाडमध्ये ठाकरे गटाचा संवाद मेळावा पार पडला. या संवाद मेळाव्यात स्नेहल जगताप यांनी खासदार सुनील तटकरे यांच्या संदर्भात नाव न घेता माजी खासदार अनंत गीते यांना निवडून आणू आणि मागील निवडणुकीत गीते साहेबांना मतदान केले नाही ही चूक केली होती ती सुधारू असे वक्तव्य केले होते. त्याला आता खासदार सुनील तटकरे यांनी उत्तर दिले असून स्नेहल छोटी लेक आहे त्यामुळे मला तिच्या बाबतीत मतप्रदर्शन करण्याची आवश्यकता नाही असे म्हणत तिच्या वक्तव्यांना दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते उत्तर द्यायला समर्थ आहेत असे म्हणत स्नेहल जगताप कामत यांना एक प्रकारे इशारा दिलाय. तर येणाऱ्या सर्व निवडणुकीत आपण आमदार खासदार एका दिलाने निवडणुकीला सामोरे जाणार का असा प्रश्न विचारला असता येणाऱ्या सर्व निवडणुकीत आम्ही महायुती म्हणून एका दिलाने सामोरे जाणार असल्याचे खासदार सुनील तटकरे यांनी आमदार भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत सांगितले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
नक्कीच आज ज्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जो क्रांतिकारी निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला, देशामध्ये नरेंद्र मोदीजी असतील, अमितभाई शाह असतील, यांच्या नेतृत्वाखाली या निर्णयावरती शिक्कामोर्तब केलेला असल्यामुळे उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये एकत्रितपणाने आम्ही त्या ठिकाणी शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहोत आणि आगामी येणाऱ्या सर्व स्तरावरच्या निवडणुका पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी आम्ही निवडणूक लढणार आहोत. कसं आहे, ती छोटी लेक आहे, त्याच्यामुळे तिच्या वक्तव्याच्या बाबतीमध्ये मला काय मतप्रदर्शन करायची आवश्यकता नाही. भावनावरती एखाद्या गोष्टी, एखादी वक्तव्य त्या ठिकाणी होऊ शकत असतात. या तालुक्यातले दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते याचं उत्तर देण्यासाठी समर्थ त्या ठिकाणी आहे. खरं आहे की त्यावेळेला जे काही मी बोललो त्यावेळची राजकीय भूमिका वेगळी होती. आज एका राजकीय भूमिकेमध्ये सर्वांनी एकत्रित काम करायचं ठरवलं असल्यामुळे खूप मोठ्या मताधिक्याने, खूप मोठ्या फरकाने महाड पोलादपूर तालुक्यामध्ये दोन्ही निवडणुकीच्यामध्ये प्रचंड पद्धतीचं अभूतपूर्व असं यश मिळेल. चला.